तर हॅलो, नमस्ते, सत श्री अकाल, केम छो? तर चला जाऊया, आज आपण घेणार आहे गोल्डन कार. बघितला असेल तुम्ही थंबनेल आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल काय विषय आहे तो. तर मी आज गोल्डन कार घ्यायला जाणार आहे. पप्पांजवळ गेलो होतो, मारल्या दोन तीन आता कपडे पण फाडले माझे. पण भाऊ तुमचा खूप डेंजर आहे, तुम्हाला तर माहीत आहे. गाडीचा विषय असा आहे की पप्पा मला याच्यासाठी मारलं कारण आमच्याकडं गाड्या खूपच आहेत. बघू शकता तुम्ही, बुलेट आहे, थार आहे, स्विफ्ट पण आहे. म्हणजे गाड्या तुम्ही पोर्शोसारखी कार पण आहे, पण पप्पा चालवू देत नाही भाई. पोर्शो जेव्हापासून विषय झाला तेव्हापासून पप्पा मला चालवू देत नाही. पप्पाला बोललो पण मग मी गोल्डन कार घेईल. पप्पा बोललो ठीक आहे. म्हणजे असा ठीक नाही झालं, कारण जास्त वार्तालाप करत नाही मी पप्पांसोबत. पप्पा थोड्या थोड्या टायमानंतर हाणामारीवरती येऊन जाता भाई माझ्या आले. मग चला ठीक आहे, मग हे कार बघू. नाही, हिच्यानं तर नाही जाणार भाई मी. जायचं तर आपल्या स्विफ्टनं जायचं भाई. स्विफ्टचा विषय वेगळा आहे खूपच. चला जाऊया, आपण स्विफ्टनं जाणार आहोत आता. टर्न मारलेला इथं आपण खूपच जबरदस्तमध्ये. ये याला म्हणतात टर्न भाई. माझं गेट ना ऑटोमॅटिक आहे डायरेक्ट. जीटीएमध्ये आज विषय म्हणजे ऑटोमॅटिक गेट राहिला ना, खूप भारी वाटत आहे. बघू शकता तुम्ही आता उघडलेला आहे आपला गेट. आणि चला मग आता इथून आता पुढची सुरुवात झालेली गजबमध्ये. जायचं कुठे पण आपल्याला? मॅप बघूया आपण कुठं आहे कार. गॅरेज, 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 तिकडं गॅरेज आहे, इकडं शोरूम, शोरूम कुठं आहे शोरूम? हे इथं आहे बाई, इथं इथं आहे. बघितलं आपलं मिळालं शोरूम मिळालं आहे, त्या रस्त्यानं जाऊ. अरे यार, हे मॅप आहे का कॅप आहे? परत पुन्हा बदलावं लागेल. इकडं शोरूम बघितलं मी आता. चला पुढून टर्न आहे आपला. चला जाऊया, चला जाऊया. सीधं निघायचं आहे आपल्याला. एक कोण, अरे कुठं पण काय आहे, ट्रॅफिकचे नियम इथं बदलायला हवे असं वाटतंय मला. पण चला बघूया पुढं काय विषय. तर कुठं आहे, कुठं आहे, कुठं आहे शोरूम? कुठं आहे? इथं काय, इथं काय हे उघडं आहे का? थोडं खाया प्यायला घेऊन तर कसं आहे, कपडे तर घ्यावं लागतेच भाई. पण जाऊ दे, तुमचा ऑफिसचा विषय इतका आडे ना, सिटीत कोणी बोलत नाही तुमच्या भाऊला की बाई तुझे कपडे खराब आहे असं. पण जाऊ दे आता, काय गरीब माणूस आहे खूपच. नाही म्हणजे गोल्डन कार घेतो इतकी गरिबी नाही आपल्याजवळ. तसं पप्पांना मारलं म्हणून ते विषय थोडा आडून गेला आपला, नाहीतर आपण चला जाऊ आता जोऱ्यात. इथं आलेलं आहे आपलं शोरूम. मल्टिपल शोरूम आहे हे. इथ्यामध्ये तुम्हाला बाईक व कार दोघी पण. हे स्टँड, तुमच्या भाऊची गाडी लावणी खूपच डेंजर आहे. विषय आडे तुमच्या भाऊचा. इथं लावलेली आपली कार. बाई कोणी दिसत नाही, उपाडून घेऊ का इथं? उपाडून म्हणजे चोरीसारखा विषय नाही, म्हणजे डायरेक्ट घेऊन जायची. या सिक्सपॅक बघितलं तुमच्या भाऊची कटआउट. ए बाई, कोणी येत नाही आपल्यासमोर इतकं जल्दी.
चला निघूया आपण. ए थोडं टेन्शनमध्ये, ऐ थोडं रिलॅक्स. मी काल आतमध्ये खोडून टाकीन दरवाजा. एक मला वाटलं रिसेप्शनमध्ये एक सुंदर अशी मुलगी बसलेली अशी, पण इथं कोणीच नाही बाई. जाऊ द्या, बुक तर झालेली आपली गाडी. ये भेंडी कोण आहे? हे तुझ्या आईला तुझी तर माझ्या गाडीचं तर दे चला, दे दे दे, हे निघ निघ इथं, निघ. ही ही ही. मला मारतो तुझ्या आईला तुझी. ही मरला का भाई? पळावं लागेल, कारण की इथं पोलीस खूप जल्दी येतात. विषय खूप हार्ड आहे पोलिसांचा इथं, खूप जल्दी पोलीस येतात इथून, म्हणून पळावं लागेल खूप जल्दी. ये भाई तुम्ही फटाके बिटाके नंतर फोडा रे मला. आ भाई कार पण पळावं लागेल, कारण की विषय हार्ड झालेला आहे. पोलिसांनी खूप बेकार विषय करून टाकला इथं. खूप जल्दी येऊन जातात पोलीस बघा. अरे ते खूप जल्दी पळावं लागेल मला इथून असं वाटतंय. भाई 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 भाई, अरे माझी ड्रायव्हिंग स्किल इतकी छान आहे, तुम्हाला काय सांगू. म्हणजे खूप खूप लोकं परेशान, म्हणजे परेशानी म्हणजे खूप लोकांना आवडते माझी ड्रायव्हिंग स्किल. ये मामा सरक काही मामाला आठवून आपण खूप जोरात पडू इथून. आता घराकडे जल्दी जावं लागेल, कारण की पप्पाला खूप लोकं घाबरतात, पोलिसं पण नाही, म्हणजे समजू शकता तुम्ही काय विषय. तर पप्पा घाबरत म्हणजे मी पप्पा सगळेजण घाबरतात यार, जाऊ द्या तिकडे. पोलिसांकडून पडावं लागेल खूप जल्दी. तसं मी दोन दोन हात घेऊ शकतो पोलिसांसोबत, पण तुमच्या उशी बॉडी होऊन ते पण घाबरून जातात, म्हणून जाऊ द्या, काही विषय नाही इतका. चला फटक्यात जाऊ. म्हणजे बा फिल्डिंग लावून गेली काय माझ्या घराजवळ, पण पडावं लागेल खूप जल्दी इथून. मला वाटलं कार आहे, शोरूम आहे, घरी जाईन पप्पांना दाखवीन, पण विषय आट करून टाकला खूपच. खुल भाई गेट खुल, जल्दी खुल, जितक्या जल्दी खुलेल तितकं बरं भाई, नाही तर विषय अडून जाईल माझावाला. खुललेला इथं गेट, पडावं लागेल खूप जल्दी. काय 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 राहिला पाण्यात इथं लपवावी लागली मला गाडी, कारण पोलिस जास्त पाण्यामध्ये ध्यान देत नाही असं मला वाटलं. होय रिलॅक्स. ओ बाई मामा इथं पण आला का पोलीस मामा? अरे सोडा ना हो, तुमची थोडी मुलगी पळवली मी. एकच तर पोर्शेसारखा विषय झाला, काय पोर्शे बी नाही झाला, म्हणजे हातापाई झाली म्हणजे तिच्यात पण मी तुम्हाला पण सोडणार नाही, माझ्याकडून AK-47 मग दिल चालत तुम्हाला मी. हुई. हे मामा ऐक बरं का तू, मामा आज विषय आडे माझा ऐकून घेतो आज, थोडं डोकं शांत आहे म्हणून. मला वाटतं मामाला द्यावं लागतील 2-3 बत्त्या, नाही तर मामा ऐकणार नाही आहे. चला देऊनच देऊ. कुठं आहे मामा, कुठं? ये तिच्या मायला मामा, मामा असं नाही ऐकणार, मामाला असं ऐकावं लागेल असं वाटतं मला. मामा तो गया, मामा गया, मामा मामा गया, मामा को देना पडेगा. खूपच विषय हार्ड झालेला पण मामाला. ए अरे हा मामा तरी पण देताय मला. मामाला खरंच बत्ती द्यावं लागेल असं वाटते मला, पण काही विषय नाही, जाऊ आपण मामाजवळ आता. हे हे अरे यार बंदूक आज नेम लागत नाही यार, नेमका यार विषय हार्ड केला मामानी यार. जाऊ द्या, पुढच्या गेममध्ये मामांसोबत पंगा घेऊ आणि मामांचं पोलीस स्टेशन उडवून देऊ आपण. भेटूया नंतर दुसऱ्या गेममध्ये, तर सबस्क्राईब करून टाका यार.